ते काढा आता, काढा काढा काढा.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. शेतकऱ्यांना हमीभाव न देणाऱ्या सरकारचं राजीनामा करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे या तिघाडी सरकारचं करायचं काय?
अन्याय करणाऱ्या सरकारचा, अरे शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा.
शेतकऱ्यांच्यावर अन्याय करणाऱ्या या तिघाडी सरकारचा, शेतकऱ्यांचा.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
नहीं चलेगी,
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
नहीं चलेगी.
अरे भ्रष्ट
खाली डोकं वर पाय.
या घटनाबाह्य सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
लुटणाऱ्या सरकारचा.
अरे नीट मध्ये घोटाळा करून गुणवंत विद्यार्थ्यांच्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा.
नीट घोटाळ्याची चौकशी नीट घोटाळ्याची चौकशी.
ते काढा आता, काढा काढा काढा.
ते सांगायला.
अरे या सरकारचं करायचं काय?
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. शेतकऱ्यांना हमीभाव न देणाऱ्या सरकारचं राजीनामा करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे या तिघाडी सरकारचं करायचं काय?
अन्याय करणाऱ्या सरकारचा, अरे शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा.
शेतकऱ्यांच्यावर अन्याय करणाऱ्या या तिघाडी सरकारचा, शेतकऱ्यांचा.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे या घटनाबाह्य सरकारचं करायचं काय?
अरे लुटणाऱ्या सरकारचा.
अरे नीट मध्ये घोटाळा करून गुणवंत विद्यार्थ्यांच्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा.
नीट घोटाळ्याची चौकशी झालीच पाहिजे. नीट घोटाळ्याची चौकशी झालीच पाहिजे.
आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं केंद्रात असणाऱ्या भाजप सरकार आणि राज्यात असणाऱ्या तिघाडी सरकारच्या विरोधात या ठिकाणी हे आंदोलन काँग्रेस पक्षाच्या वतीनं जिल्ह्याच्या ठिकाणी होतं आहे. ज्या भाजप सरकारच्या माध्यमातून या देशातल्या युवकांना रोजगार मिळत नाही आहे, उद्योगधंदे वेगळीकडं नेत आहेत आणि त्याचबरोबर Maharashtra तल्या ज्या शेतकऱ्यांना हमीभाव मिळाला पाहिजे तो मिळत नाही, ह्या सगळ्या गोष्टीचा त्याचबरोबर शक्तिपीठ महामार्गाचा सुद्धा या ठिकाणी विरोध करण्यासाठी आज या ठिकाणी हे आंदोलन आम्ही घेतलेलं आहे आणि त्यानिमित्तानं केंद्र सरकारबरोबर राज्य सरकारचा या निमित्तानं काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी धिक्कार करतो. आज जे काही महायुतीतले तिघाडीचं सरकार आहे, जे आज राज्यातल्या विविध प्रश्नांवर लक्ष घालत नाही, ते तिघाडीचं काम करतायत आणि त्यानिमित्तानं या तिघाडी सरकारच्या पोस्टरला आम्ही आज या ठिकाणी चिखल फासलेला आहे आणि जेणेकरून या आंदोलनाची दखल घेऊन या ठिकाणी या शेतकऱ्यांना, Maharashtra तल्या उद्योग युवकांना या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे, हमीभाव शेतकऱ्यांच्या पिकांना मिळाला पाहिजे, या निमित्ताने ही आम्ही मागणी केलेली आहे. आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं केंद्रात असणाऱ्या भाजप सरकार आणि राज्यात असणाऱ्या तिघाडी सरकारच्या विरोधात या ठिकाणी हे आंदोलन काँग्रेस पक्षाच्या वतीनं जिल्ह्याच्या ठिकाणी होतं आहे. ज्या भाजप सरकारच्या माध्यमातून या देशातल्या युवकांना रोजगार मिळत नाही आहे, उद्योगधंदे वेगळीकडं नेत आहेत आणि त्याचबरोबर Maharashtra तल्या ज्या शेतकऱ्यांना हमीभाव मिळाला पाहिजे तो मिळत नाही, ह्या सगळ्या गोष्टीचा त्याचबरोबर शक्तिपीठ महामार्गाचा सुद्धा या ठिकाणी विरोध करण्यासाठी आज या ठिकाणी हे आंदोलन आम्ही घेतलेलं आहे आणि त्यानिमित्तानं केंद्र सरकारबरोबर राज्य सरकारचा या निमित्तानं काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी धिक्कार करतो.
आज जे काही महायुतीतले तिघाडीचं सरकार आहे, जे आज राज्यातल्या विविध प्रश्नांवर लक्ष घालत नाही, ते तिघाडीचं काम करतायत आणि त्यानिमित्तानं या तिघाडी सरकारच्या पोस्टरला आम्ही आज या ठिकाणी चिखल फासलेला आहे आणि जेणेकरून या आंदोलनाची दखल घेऊन या ठिकाणी या शेतकऱ्यांना, Maharashtra तल्या उद्योग युवकांना या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे, हमी भाव शेतकऱ्यांच्या पिकांना मिळाला पाहिजे, या निमित्ताने ही आम्ही मागणी केलेली आहे.